शुभ सकाळ सगळ्यांना. हा बघा आमचा दिगू. दिगू, आता मी अंडा पोळी बनवते, साधी सोपी. ते कोथिंबीर चिरले, इथे चहाला साठी पाणी ठेवले, त्यात अद्रक टाकून उकळी येते. ह्यामध्ये मी हळद घालणार आहे आणि मसाला, प्लेन ऑमलेट बनवते ना, तर मिक्स होण्यासाठी मी कोथिंबीरमध्ये टाकले. म्हणजे डायरेक्ट टाकलं अंड्यामध्ये ना तर बरोबर मिक्स नाही होत, म्हणून कोथिंबीरमध्ये टाकते मीठ मसाला, की जेणेकरून व्यवस्थित मिक्स होईल. आता मीठ टाकते थोडंसं, जेवढं पाहिजे तेवढं. एकीकडे चहा बनवते, एकीकडे ऑमलेट. मुलांना आज साधंच ऑमलेट पाहिजे, अंडा ब्रेड खायला. हे व्यवस्थित मिक्स केलं. आता मी अंड चांगला फेटून घेणार आहे. मी अशा प्रकारे अंड फेटून घेणार. बघा जरासुद्धा त्यामध्ये मसाला वेगळा नाही दिसत, मिक्स झाला आहे. आता मी अंडी पोळी बनवणार. आता मी थोडंसं तेल ओतते, थोडंसंच ओतायचं एका पोळीला, जास्त नाही. काही लोकांना कसं एवढं पण बनवता येत नाही ना, काही पुरुषांना म्हणा किंवा नवीन मुली असतात त्यांना, त्यासाठी मी अंडपोळी दाखवते. आमचा हा दिगू कसा बघतोय बघा. हे थोड्या वेळाने पलटी करायचं शेकल्यावर.
हे बघा कसे झाले, झाले ना अंडा पोळी. तर हे झालं आजचा नाश्ता. इथे चहा पण झाले, इथे अंडा पोळी पण झाली. हे मी दुसरी अंडा पोळी घातली. बघा, आवडल्यास मला कमेंट करून सांगा कसं वाटलं माझी आजची अंडा पोळी.